बालमित्रांनो, हे जे चित्र दिसत आहे ना, या चित्रामध्ये काय काय आहे सांगा पाहू. या चित्रामध्ये तर एक मोठं घर आहे, बरोबर? चित्राच्या पाठीमागं काय आहे? भिंत आहे. एक केळीचं झाड दिसते ना. वेगवेगळी अशी झाड आहेत, मोठी मोठी झाड आहेत. या बाजूला कुंपण आहे, अंगण आहे, ओटा आहे, वरांडा, आणि घराला दरवाजा आहे, खिडक्या आहेत, छप्पर आहे, घरापुढं अंगण आहे, बरोबर? अशा कितीतरी गोष्टी आपल्याला दिसत आहेत इथं. आपल्याला आता या ठिकाणी खाली काय लिहायचं आहे, तर ह्या चित्रामध्ये तुम्ही काय पाहिलं, घरासंबंधीचं ते सांगायचं. जसं घराची खिडकी, तर इथं काय लिहिणार, आता दुसरं काय लिहिणार ते लिहायचं. घरासंबंधी या चित्रामध्ये जे काय पाहिलं तुम्ही ते घरासंबंधीचे शब्द लिहायचे. मग दरवाजा लिहू शकता, छत लिहू शकता, बरोबर? घराची भिंत लिहू शकता, घराची कौल लिहू शकता, घराचा खांब लिहू शकता, ठीक आहे नाही? असे शब्द जास्तीत जास्त असे शब्द घराचे लिहायचे आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला काय लिहायचं आहे? या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरासंबंधीचे शब्द लिहायचे आहेत. मग तुम्ही जर बंगल्यात राहत असाल तर तो तुमच्या घराबद्दल तुम्हाला खूप लिहिता येईल ना, आहे की नाही? तुमच्या घरात हॉल लिहू शकता, किचन लिहू शकता, आहे की नाही? बेडरूम लिहू शकता. आणि मग तुमच्या घरामध्ये काय काय आहे त्याबद्दल भरपूर माहिती तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, अशी माहिती तुम्ही लिहायची आहे. आता तुम्ही गट करायचे आणि गटामध्ये बसून प्रत्येकानं आपल्या घरासंबंधीची माहिती सांगायची आहे. तुमच्या घरात काय काय आहे, तुमच्या घरात कोण कोण आहे, या संबंधीची माहिती तुम्ही आपल्या घराबद्दलची माहिती सांगायची आहे. ठीक आहे, चला गटामध्ये बसून आपल्या घराबद्दलची माहिती सांगायला सुरू.